एका वेळची गोष्ट आहे मित्रांनो, प्रवाशांनी गच्च भरलेलं एक जहाज समुद्राच्या वारा वादळात फसून गेलं होतं. ते वादळ फारच भयानक होतं. समुद्राच्या लाटा इतक्या मोठ्या होत्या की त्यांच्याने ती जहाज बुडाली आणि त्या जहाजातले सगळे यात्री मरण पावले. वाचला फक्त एकच. तो कसा तरी त्याचे प्राण वाचवत किनारा शोधत त्याच्या नशिबाने किनाऱ्याला लागला सुद्धा. तो जसाही किनाऱ्याला पोहोचला बेशुद्ध होता. काही वेळाने त्याला जाग आली आणि जशी त्याला जाग आली त्याने आजूबाजूला बघितलं, तो एकटाच होता. तो रडायला लागला. त्याने ईश्वराची प्रार्थना केली की हे देवा, माझी मदत कर, कुणाला तरी माझ्या मदतीसाठी पाठव. तो बराच वेळ रडला, पूर्ण दिवसभर तो रडला, पण कुणीही त्याच्या मदतीसाठी आलं नाही. दुसरा दिवस उजाडला. तो दुसऱ्या दिवशीही रडत राहिला, पण कुणीच त्याच्या मदतीसाठी आलं नाही. अखेरीस त्याने ठरवलं की मलाच माझ्यासाठी काहीतरी करावं लागणार आहे. तो आजूबाजूला जंगलात भटकायला लागला, पाणी शोधायला लागला. त्याला नारळ पाणी दिसलं, तेच पाणी तो प्यायला लागला. जंगलात त्याला काही फळं मिळाली, ती फळं तो खायला लागला आणि काही दिवसात तो तिथेच राहायला लागला. त्याने लाकडं गोळा केली आणि त्या लाकडांनी स्वतःची एक छोटीशी झोपडी बांधली. तिच्यात तो रात्री झोपी जायचा. समुद्रातून काही मासे पकडायचा, झाडांवरची फळं तोडायचा आणि नारळ पाणी प्यायचा. यावर तो त्याचे दिवस घालवत होता. पण तरीही तो रोज रडायचा, रोज ईश्वराला प्रार्थना करायचा की माझी मदत कर, माझी मदत कर. पण त्याची मदत करण्यासाठी कुणीही तिथे यायचं नाही. शेवटी त्याने हार मानली होती. त्याचं जे जीवन होतं ते त्याने एक्सेप्ट केलं होतं. तो कसा तरी रडत रडत का असेना तिथे जगणं शिकत होता. एके दिवशी त्याने लाकडं गोळा करून आणली, आग पेटवली आणि मासे पकडण्यासाठी तो समुद्र किनाऱ्यावर गेला. आणि जसाही तो तिथून परत आला, त्याने बघितलं पूर्ण त्याच्या झोपडीला आग लागली होती. त्याने त्याच्या हाताने खूप जास्त मेहनत करून बनवलेली ती झोपडी त्याच्या समोर जळत होती. हे ज्यावेळी त्याने बघितलं तो रडायला लागला. तो खूप जास्त रडला. तो ईश्वराला दोष द्यायला लागला. तो खूप दुःखी होता, खूप रागात होता. तो ईश्वराला म्हणत होता की हे तू काय केलंस? तू माझी मदत करण्यासाठी तर आला नाहीस, पण मी कशी तरी मेहनतीने जी झोपडी बांधली होती, मी कसं तरी इथे जगायला शिकलो होतो, तुझ्याकडून ते सुद्धा बघितलं गेलं नाही. मी तुझ्याकडे रोज रडतो, रोज तुझ्या पाया पडतो की कुणीतरी मदतीसाठी पाठव. तू माझी ती इच्छा तर पूर्ण केलीच नाहीस, वरून माझी झोपडी जाळून टाकलीस. तू खूप निर्दयी आहेस, तुझ्यामध्ये अजिबात दया नाहीये. असं काही काही बोलत रडत रडत तो मुलगा तिथे झोपून गेला. त्याला रडता रडता कशी झोप लागली हे त्याला सुद्धा कळलं नाही. जसंही त्याने सकाळी डोळे उघडले, त्याने त्याच्या समोर बघितलं, एक मोठी जहाज उभी होती. तो पळत पळत त्या जहाजीकडे गेला. तो पटापट त्या जहाजीत चढला आणि ती जहाज सुरू सुद्धा झाली. त्याने उत्सुकतेने त्या जहाजाच्या कॅप्टनला विचारलं की हे सगळं कसं काय झालं, तुम्ही इथे कसं काय आलात, तुम्हाला कसं कळलं की मी इथे फसून गेलो आहे? यावर जहाजाचा कॅप्टन म्हणाला की तुम्हीच तर मला सिग्नल पाठवला होता. हा मुलगा म्हणाला की मी केव्हा तुम्हाला सिग्नल पाठवला? कॅप्टन म्हणाला की हो, मला काल रात्री इथे फायर सिग्नल दिसला, त्यामुळे मी इथे आलो. फायर सिग्नल तूच पाठवला होतास ना? तेव्हा त्या मुलाला समजलं की काल रात्री माझ्या झोपडीला जी आग लागली होती त्या आगीमुळे या कॅप्टनला फायर सिग्नल मिळाला आणि त्यामुळे तो मदतीसाठी इथे आला. आणि तेव्हा त्याला कुठेतरी कळालं, त्याला असं वाटलं, त्याला समजलं की झोपडीमध्ये आग लागणं यात ईश्वराचाच काहीतरी हात होता, ही ईश्वराचीच करणी होती. आणि तो ईश्वराला हात जोडून त्यांचे धन्यवाद मानायला लागला. मित्रांनो, अगदी याचप्रमाणे बऱ्याचदा आपण बऱ्याचशा गोष्टींना समजून नाही घेऊ शकत. आपल्याला कळत नाही की ह्या गोष्टी का घडतायत आणि आपण उगाचच दोष देतो परिस्थितीला, लोकांना, ईश्वराला. जेव्हाही आपल्यावर काही वाईट वेळ येते आपण लगेचच ईश्वराला दोष द्यायला लागतो की तुला माझी संकट दिसत नाही का, तू माझ्यासोबत असं का करतोस, माझंच नशीब का खराब आहे, माझ्याच बरोबर असं का होतं. पण अशा वेळी खरं तर आपण रडत बसण्यापेक्षा, ईश्वराला दोष देत बसण्यापेक्षा आपली कर्म करत राहिली पाहिजे. आपण ईश्वरावर आणि स्वतःवर विश्वास ठेवला पाहिजे. कधी कधी काही गोष्टी आपल्याला लगेच कळत नाही, नंतर कळतात. म्हणून वाईट वेळात डगमगून जाऊ नका, वाईट वेळेचा सामना करा. कदाचित तुम्हाला नंतर जाऊन कळेल जे घडलंय ते तुमच्याचसाठी घडलं होतं.